निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324. लव जिहादच्या गुन्ह्यातील सह आरोपी युसुफ चौगुले याचा जामीन अर्ज छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने अखेर फेटाळून लावला. मुख्य आरोपी मात्र अजूनही मोकाट आहेत. पोलीस प्रशासनाची निष्क्रियता आता चव्हाट्यावर आली आहे. 7 महिने होऊन देखील एका बालिकेवर बलात्कार करणारा जिहादी मात्र मोकाटच. संगमनेर तालुक्यातील घारगाव पठार भागातील एका मुलीच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन शादाब तांबोळी यांनी त्या मुलीवर वेगवेगळे आमिष दाखवून अत्याचार केला. त्याचबरोबर या मुलीला फसवून जबरदस्तीनं मुंबई येथे नेऊन निकाह केला. यावेळी या मुलीनं घारगाव पोलीस ठाण्यात फसवणूक, अपहरण, अत्याचार, त्याचबरोबर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या आधारे गुन्हा दाखल केला होता. यावेळी हिंदू संघटनांनी एकत्र येत मोर्चे आंदोलने केली होती. या सर्वच पार्श्वभूमीवर पोलिसांनी ॲक्टिव्ह मोडमध्ये येऊन युसुफ चौगुले याला अटक केली आहे. युसुफ चौगुले तेव्हापासून तो कारागृहातच आहे. तर त्यानंतर मात्र साकूर येथील अमर पटेल व मुंबई येथून आदिल शेख यांना अटक करण्यात आली होती. नंतर अमर पटेल व आदिल शेख यांना अहिल्यानगर जिल्हा सत्र न्यायालयानं जामीन दिले. मात्र युसुफ चौगुले याला आजही जामीन मंजूर झालेला नाही. मुख्य आरोपी शादाब तांबोळी हा आहे. त्याचबरोबर कुणाल शिरोळे व अयाज पठाणसह शादाब तांबोळी आजही फरार आहेत. घारगाव पोलीस यांना अद्यापही पकडू शकलेले नाहीत. मुख्य आरोपी शादाब तांबोळी की ज्याने बलात्कार केला त्याला अटक पोलीस करू शकले नाहीत. त्यामुळे आता या घटनेला 7 महिने उलटून देखील अद्यापही हे आरोपी मात्र मोकाट आहेत. यामुळे आता नागरिक घारगाव पोलिसांवर संशय व्यक्त करत आहेत. विशेष म्हणजे यातील एक आरोपी दिवाळीच्या सणाला त्याच्या घरी येऊन गेल्याची चर्चा देखील गावात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. शादाब तांबोळीसह कुणाल शिरोळे हा देखील या प्रकरणात तेवढाच दोषी आहे. त्यामुळे यांना पोलिसांनी तात्काळ अटक करावी अशी मागणी आता नागरिक करत आहेत. गेल्या 7 महिन्यात जर आरोपी अटक होत नाहीत तर पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय हा सवाल देखील आता उपस्थित होतोय.
यातील एका आरोपीला घारगावमध्ये फिरताना बघितल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे आता चर्चांना एकच उधाण आलंय. Rajsatta news bureau, Ghargaon.